पाहता हा, प्रेस जालन्यात सीना नदी परिसरातील अतिक्रमण हटवावे यासाठी सामाजिक संघटनेच्या वतीनं उपोषण जालन्यात कुंडलिका सीना नदी अतिक्रमण मुक्त व्हावं यासाठी सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून सामूहिक उपोषण करण्यात आले दरम्यान खासदार डॉक्टर कल्याण काळे हे आंदोलन स्थळी आले असता या उपोषणाला पाठिंबा असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे तसेच कुंडलिका सीना नदी अतिक्रमण मुक्त होऊन तिथं सौंदर्यीकरण व्हावं असं देखील काळे यांनी म्हटलंय साहेब कुंडलिका सीना नदी बचावासाठी सामाजिक संघटना असेल आणि मंडळी उपोषण भेट दिली काय चर्चा झाली आणि सोल्युशन सोल्युशन निघेल ना का निघणार सर्वप्रथम मी आपल्या जे सामाजिक संघटनेचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपोषणाला बसले त्यांना लोकप्रतिनिधी या नात्याने पहिल्यांदा धन्यवाद देईल की आपल्या गावच्या नदीची आणि आपल्या गावच्या नागरिकांची सुरक्षा भविष्यात सांभाळली जावी याकरता प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधीला चाग आणण्याकरता म्हणून चा त्यांनी जे उपोषणाचं अस्त्र अवलंबलं त्याबद्दल मी त्यांना धन्यवादही देईल आणि विनंतीही करेल की प्रशासनाला सहकार्य करावं की जेणेकरून आपण आप तुमचा हेतू त्याच्या पाठीमागचा अतिशय चांगला आहे आणि त्या माध्यमातून आज त्यांना मी भेट द्यायला आलो आणि माझा या उपोषणाला पूर्णपणे पाठिंबाही आहे की जालना शहराच्या विकासामध्ये सीना नदी आणि कुंडलिका नदी या दोन नद्याचं अतिक्रमण निश्चितपणाने निघालं पाहिजे आणि ते अतिक्रमण काढल्यानंतर या शहराला त्या नदीमध्ये सौंदर्यीकरण व्हावं आणि कदाचित कधी भवितव्यात एखादा अतिवृष्टीचा प्रसंग आपल्याला सामोरं जायचं सा काम पडलं तर त्यावेळेला आपल्या नदीतनं येणारं पाणी हे सरळ निघून जावं किंबहुना शहरात घुसू नये अशा पद्धतीचं जे काही ऑबस्टेकल किंवा एखाद्या अडथळे निर्माण झाले असेल ते दूर करण्याचं काम महापालिकेने करावं आत्ता जी उपोषणाला बसलेली सामाजिक संघटना आहे त्यांना मी विनंती करणार आहे महापालिकेचे प्रशासनाचे आयुक्त इथं आलेले की आपण आयुक्त साहेबांनी शब्द दिला की मी उद्या परवा दोन दिवसात ते अतिक्रमण काढून घेतो आणि जिल्हाधिकारी महोदयाला आम्ही दूरध्वनीद्वारे संपर्क केला आणि सांगितलं की आपण सुद्धा एक सर्व डिपार्टमेंट मिळून एक मिटिंग घ्या आणि त्या मिटिंगच्या माध्यमातून सर्व प्रशासनाला एकत्र करून या सीना नदीचा आणि कुंडलिका नदीचा जो काही अडथळा निर्माण झाला तो दूर करावा साहेब जे नदीमध्ये अतिक्रमण झाले त्यासाठी समस्त महाजन ट्रस्ट आहे अनेक दिवसापासून जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे महानगरपालिकेला निवेदन ते अतिक्रमण निघालं नाही म्हणून त्यांच्यावर उपोषण करण्याची वेळ आली बरोबर आहे मी मग अशीच बोललो आपल्याला की त्यांच्यावर उपोषण करायची वेळ यायला नको होती ती आली परंतु सनदशीर मार्गाने उपोषण करायचं आणि आपली मागणी पत्रात पाडून घ्यायची हा आपला लोकशाहीने दिलेला अधिकार आहे एखाद्या प्रशासनाला काम करताना दिरंगाई होत असेल तर त्याला जाणीव करून द्यावी की बाबा आमचं काम होत नाहीये आणि आपण करणार नसाल तर आम्ही उपोषण करू त्या धर्तीवर या उपोषणकर्ते मंडळीने ते अस्त्र अवलंबिलं मी त्यांनाही विनंती करेल की जिल्हाधिकारी करे आपले महापालिकेचे आयुक्त महोदयाने आपल्याला सांगितलंय की मी उद्या आणि परवा